विश्व हिंदू परिषदेचा स्थापना दिवस तसेच षष्ठपूर्तीचा कार्यक्रम आज गजानन महाराज मंगल कार्यालय येथे उत्साहात संपन्न झाला. यावेळी मातृशक्ती दुर्गा वाहिनी तसेच विश्व हिंदू परिषदेचे व बजरंग दलचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून लाभले होते अजिंदरसिंग चावला, तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वप्नील चिंतामणी यांनी भूषवले. यावेळी मंचकावर हरिभक्त पारायण नारायण बापू शिंदे महाराज हे देखील उपस्थित होते व त्यांचे देखील अभिष्टचिंतन सर्वांनी ऐकले. यावेळी मंचकावर गोविंद गुरुजी महाराज कार्ला देवस्थानचे तसेच भारत अण्णा पेन्शनवार हे देखील उपस्थित होते. मातृशक्तीमध्ये सुनीता काकू तगडपल्लेवार व वासंती काकू सरनाईक यांनी देखील आपले मत आपल्या आकस्मिक परिवाराला दिलेले आहे. यासोबतच आजचा कार्यक्रममध्ये वक्ते जे मिळाले होते अरविंद सिंग चावला यांनी देखील सुंदर गीत गायन करत विश्व हिंदूची स्थापना व विश्व हिंदूचे काय उद्देश आहे हे सर्वांना पटवून दिले.
मैं आपको विश्व के सबसे बड़े धार्मिक संगठन विश्व हिंदू परिषद के साठवें स्थापना दिवस के उपलक्ष्य में अनेकों अनेक बधाई देता हूँ।
आम्ही विश्व हिंदू परिषदेचं ही एक संघटना आहे आणि या संघटनेचं काम आहे की सगळ्या हिंदूंना एकत्र करणं, संघटित करणं आणि ही आज काळाची गरज झालेली आहे. तुम्ही सगळीकडे वातावरण बघता आहात की काय चालू आहे, काय नाही चालू आहे आणि आपण नेमकं काय करायला पाहिजे. तर या संघटित होण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आम्हाला मदत करावी, सगळ्यांनी संघटित होऊन आमच्यासोबत यावं अशीच आमची इच्छा आहे. जय श्रीराम.
काकू, आपला परिचय द्या ना, आपण किती वर्षापासून हे काम करताय?
जय श्रीराम. सौ सुनीता दीपक तगलपल्लेवार. एकोणीसशे शहाण्णव पासून मी या विश्व हिंदू परिषदेच्या कार्याशी संघटित आहे आणि मातृशक्ती आणि दुर्गावाहिनी मुलींना स्वसंरक्षण, त्यांच्या पायावर उभे करणे आणि स्वतःचं स्वसंरक्षण करणे, त्यांना नैतिक मूल्य शिकवणे, संस्कार शिकवणे आणि महिलांचं सत्संगाच्या माध्यमातून संघटन करणे व त्यांना देशाप्रती आपल्या भगिनी सगळ्यांनी एकत्रित राहावं, जातपात पंथ विसरून सगळ्यांनी एका भगव्या झेंड्याखाली एकत्र यावं, हे मातृशक्तीचा आयाम आहे आणि दुर्गावाहिनीचा आयाम. जय श्रीराम.
नमस्कार, जय श्रीराम. मी अ, दुर्गावाहिनी सहसंयोजिका सिद्धी कुमारी सिद्धी संजय तोंडारे. का अ, वासंती काकू आणि सुनीता काकूंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दुर्गा वाहिनी थ्रू वेगवेगळे प्रशिक्षण अ, घेत असतो मुलींचे. त्याच्यामध्ये आम्ही लाठी काठी, तलवारबाजी, छुरिका अशा विविध गोष्टी शिकवल्या जातो मुलींना त्यांच्या आत्मसंरक्षणासाठी. जय श्रीराम.
धन्यवाद.